आज 10 वाजता उठलाय आमचा Yashu. Yashu, अरे अरे अरे, पल्ला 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 ये.
हॅलो मंडळी, नमस्कार. Yashu and Mumma स्टोरीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज चक्क 4-5 दिवसांनंतर माझा व्लॉग येतोय. कारण असं काही खास नव्हतं, सहजच जमलं नाही व्लॉग करायला. असो, यशूला मी ब्रेकफास्ट भरून घेतला आणि नंतर त्याला एक सरप्राईज गिफ्ट दिलं, जे मी ऑनलाईन मागवलेलं. ते मला काल इव्हनिंगलाच रिसीव्ह झालं, पण Yashu झोपला होता म्हणून त्याला आत्ता दाखवते. हे एक ॲक्टिव्हिटी सेट आहे जे मला सहज ऑनलाईन दिसलं तर मी मागवलं. बघू यशूला आवडते की नाही. तसं तर हे 2 वर्षांच्या मुलांसाठी परफेक्ट फन ॲक्टिव्हिटी टॉय आहे, पण म्हटलं बघू मागवून यशूला आवडते की कसं. यात ना 6 कलर बॉल्स आणि सेम कलर पॉमपॉम, त्याचबरोबर टॉंग होती. या बॉल्समध्ये सेम कलरप्रमाणे टॉंग्सने पॉमपॉम उचलून टाकायचे होते, जे कदाचित यशूसाठी थोडं डिफिकल्ट असेल, पण म्हटलं ट्राय करू, यशूला दाखवते. तसा तो हुशार आहे, लवकर शिकतो. इथे त्याला मी टॉंग्स हातात कशी धरायची, कसं उचलायचं हे दाखवत होते, पण साहजिकच आहे त्याला हे आता जमणार नाहीये, म्हणून मी टॉंग साईडला काढून ठेवली आणि त्याला ते तसंच खेळायला दिलं आणि त्याला कुठला कलर कोणता आहे हे सांगत होते.
Green, green, red, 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 purple, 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 blue, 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 है ना?
नंतर त्याने सगळे पॉमपॉम्स बॉलमधून खाली टाकले, पण खूप वेळ आम्ही खेळत होतो, याचाच अर्थ थोडा वेळ लागेल. पण यशूला हा गेम नक्कीच आवडलाय, कारण तो बोर झाला नाहीये. एका जागेवर बसून चांगलाच रमला होता.
हो गया? ठीक आहे. यशूचं काय पार्सल आलंय? काय आलंय यशूसाठी?
चल आपण बघूया. हा.
यशूची तर आज लॉटरीच लागली आहे. एका मागोमाग एक सरप्राईज पार्सल त्याला मिळत आहेत. इथे त्याच्या दुसऱ्या टॉईजचं पार्सल मिळालंय, जे मी 1 वीक आधीच ॲमेझॉनहून मागवलेलं. यशूने ना मी सेट केलेला कॅमेरा हलवलाय, त्यामुळे क्लिप्स हाफ आली आहे. एनिवेज, इथे त्याचं ब्लॅक अँड व्हाईट बोर्ड आलंय. त्याचबरोबर यामध्ये जॉमेट्रिक अँगल ब्लॉक्सचं बॉक्स आहे. या मोठ्या बॉक्समध्ये काय आहे हे बघायला Yashu आणि मी आम्ही दोघेही एक्सायटेड होतो. काय असेल बरं यात? यात यशूसाठी एक रॉकिंग हॉर्स आहे, ज्याला बघून Yashu खूप खुश झाला. आता हे अनबॉक्सिंग करायचं होतं, सो मी याचा बॉक्स घेऊन गॅलरीमध्ये ठेवला आणि हा हॉर्स ओपन करायला घेणारच होते की तितक्यात माझं लक्ष गेलं. एक मिनटं, अजून एक पार्सल राहीलच की, सो तेही अनरॅप करायला घेतलं. याच्यामध्ये यशूसाठी झुला आहे, जो Daddy येऊनच यशूला अरेंज करून देऊ शकतो, म्हणून आम्ही तो साईडला ठेवला आणि ब्लॅकबोर्डचा बॉक्स उचलून ओपन करून बघितला. आणि आता मेन गोष्टीकडे वळू. हा रॉकिंग हॉर्स अनरॅप करायचा आणि त्याला सेट करावं लागणार आहे, कारण Yashu त्याच्यावर बसायला जाम एक्सायटेड आहे, तर त्याला हे लावून द्यावंच लागणार आहे. असं हे 4-5 पार्ट्समध्ये आलंय, जे लावायला एकदम इझीच आहे. तरी मी नीट बघितलं कसं काय लावायचंय आणि सेट करायला घेतलं. यशूला दमधीरच निघत नव्हता. बघा कसा ओढतोय माझ्या हातातून.
ओके, हे स्टिकर आहे ना Yashu, इथे लावायचे.
इथे माझे सगळे पार्ट झालेत लावून आणि यशूला बघा किती घाई झाली याच्यावर बसायची. स्वतःहून एक पाय टाकून बसायचा प्रयत्न करतोय. इथे ना ह्याच्यासोबतच स्टिकर्स पण मिळालेले हॉर्सला डेकोरेट करण्यासाठी. तर इथे मी स्टिकर लावून हॉर्सला डेकोरेट करत आहे. तो असा बघून विचार करतोय मम्माचं कधी होईल आणि कधी देईल मला खेळायला. फायनली Yashu बसलाच घोड्यावर. <laughs> यशवीरला हा रॉकिंग हॉर्स जाम आवडलाय, उतरायचं नावच घेत नाहीये, मस्त खेळतोय. चला, यशूला आवडलाय म्हणजेच मलाही आवडलंय. आणि मला वाटतंय आता माझ्या कामात पण यशूची लुडबुड थोडी कमीच होणार आहे, कारण तो मस्त याच्यावरतीच बसून खेळत राहील. बघू किती दिवस एका टॉयला स्टक होऊन राहील ते. सो चला भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत या व्लॉगला खूप प्रेम द्या, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि यशूचे टॉयज तुम्हाला कसे वाटले ते कमेंट्समध्ये नक्की सांगा.